नमस्कार. Sanjay Gandhi niradhar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. ज्या व्यक्तींना नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे अद्यापही मिळाले नाही तसेच जानेवारीचे पैसे अद्यापही मिळाले नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तसेच एप्रिलचे पैसे कधी येणार याविषयीची देखील आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. श्रोते हो, सरकारने नुकताच नवीन जी आर काढून तुम्हाला डिसेंबर आणि नोव्हेंबरचे पैसे कधी येणार याविषयीची सविस्तर माहिती त्या जी आरच्या अंतर्गत दिलेली आहे. तसेच कोणकोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेला या पैशाचे ट्रान्झॅक्शन होणार आहे, तसेच तुमच्या गावामध्ये किती लोकांना या पैशाचा लाभ मिळाला आहे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती जाऊन विचारायला विसरू नका. या व्हिडिओचा कमेंट बॉक्स बंद असेल आणि तुम्हाला प्रश्न जे आहेत तर ते breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती विचारायचे आहेत. ठीक आहे, चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे सिंदखेड राजा. सिंदखेड राजा इथे आज म्हणजेच अकरा तारखेच्या सायंकाळपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहे. सिंदखेड राजा हा आजचा पहिला तालुका आहे. आजचा दुसरा तालुका जो आहे तो आहे शेगाव. शेगावमध्ये देखील अकरा तारखेला काही लोकांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केले जाणार आहे शेगावमध्ये. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा तालुका आहे संगमपूर. संगमपूरमध्ये देखील आजच्या तारखेला पैसे जमा केले जाणार आहेत, परंतु संगमपूरच्या सर्व लोकांना पूर्ण पैसे जे आहेत तर ते सतरा तारखेपर्यंत मिळणार आहे. आता कधीचे पैसे तर डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे, तसेच नोव्हेंबरचे देखील. ठीक आहे, तीन महिन्याचे किंवा ज्या लोकांना दोन महिन्याचेच मिळाले आहेत त्यांना दोन महिन्याचे. पुढचा तालुका आहे वरोरा. वरोरा तालुक्यामध्ये देखील आजच्या दिवशी ट्रान्झॅक्शन होणार आहे. तसेच चार एप्रिलला देखील वरोरा येथे ट्रान्झॅक्शन झालेली आहे. पुढचा तालुका आहे सिंदेवाही. सिंदेवाही येथे देखील आजच्या दिवशी ट्रान्झॅक्शन होणार आहेत काही लोकांच्या खात्यामध्ये. उर्वरित लोकांच्या खात्यामध्ये एकवीस तारखेपर्यंत ट्रान्झॅक्शन होईल अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यानंतर आहे राजुरा. राजुरा राजुऱ्यामध्ये देखील तेरा तारखेला म्हणजे आज नसून तेरा तारखेला राजुऱ्यामधून ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. तेरा तारखेला राजुरा येथे ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहेत. ठीक आहे, शनिवारच्या दिवशी राजुरा येथे ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहेत. त्यानंतर पुढचा तालुका आहे पोंभुर्णा. पोंभुर्णा तालुक्यामध्ये बऱ्याच लोकांना सात तारखेला तसेच नऊ तारखेला व काही लोकांना अकरा तारखेला म्हणजेच आज सायंकाळी तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. ठीक आहे. त्यानंतरचा पुढचा तालुका आहे मूल. मूल तालुक्यातील कोणते कोणते श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. मूलमध्ये देखील अकरा तारखेला सायंकाळपर्यंत काही लोकांच्या खात्यावरती पैसे जमा केले जातील. तसेच संपूर्ण पैसे हे सत्तावीस एप्रिलच्या आत जमा करण्यात येईल अशी माहिती तहसील कार्यालयाकडून आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. तर असे बऱ्याच तालुक्यांची माहिती आपण पूर्ण पाहणार आहोत, परंतु जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलला जाऊन तुमचे प्रश्न विचारा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्न विचारता येणार नाही, त्यामुळे तुम्ही breaking news Bharat T V या व्हिडिओची लिंक, या चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रश्न तिथे विचारा. तसेच तुम्ही जर तुमच्या ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये पैसे मिळाले असेल, जर नाही मिळाले तरी देखील कमेंट करून भारत टी व्ही या चॅनलवरती सांगा, breaking news Bharat T V या चॅनलवरती. पुढील तालुका आहे बल्लारपूर. बल्लारपूर म्हणजेच बल्लारशाह, ज्याला बल्लारपूर नावाने ओळखलं जातं, तर त्या तालुक्यामध्ये देखील आज म्हणजेच अकरा तारखेला काही लोकांच्या खात्यावरती ट्रान्झॅक्शन करण्यात येणार आहे. बल्लारपूरमध्ये सुरू झालेलं आहे ट्रान्झॅक्शन आणि आज काही लोकांच्या खात्यावरती बल्लारपूर या तालुक्यामध्ये देखील पैसे वाटप केले जाणार आहेत. आता पुढील तालुका आपण बघूया, खुलताबाद. खुलताबाद या तालुक्यामध्ये काही लोकांच्या खात्यावरती आज तसेच आठ तारखेला आणि अकरा तारखेला म्हणजेच आठ आणि अकरा या तारखेला ट्रान्झॅक्शन होणार आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. आमचे जे सोर्सेस आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही माहिती प्राप्त करत असतो. तर आठ आणि अकरा तारखेला खुलताबादमध्ये ट्रान्झॅक्शन होईल अशी माहिती प्राप्त झालेली आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे पैठण. पैठण तालुका अत्यंत महत्त्वाचा तालुका मानला जातो. औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर किंवा संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणचा पैठण तालुका, यामध्ये देखील अकरा, बारा, तेरा या तीन तारखेला ट्रान्झॅक्शन होण्याची दाट शक्यता आहे. पैठणमध्ये अकरा, बारा, तेरा या तीन तारखेला देखील ट्रान्झॅक्शन होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आहे गंगापूर. गंगापूर तालुक्यामध्ये तीस तारखेला, चार तारखेला तसेच सात तारखेला देखील काही प्रमाणात ट्रान्झॅक्शन झालेली आहेत. सत्तर टक्के लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत गंगापूरमध्ये. उर्वरित लोकांच्या खात्यामध्ये बावीस एप्रिल या तारखेपर्यंत पैसे येईल. उर्वरित लोकांच्या खात्यामध्ये बावीस एप्रिल या तारखेपर्यंत पैसे येण्याची पुरेपूर शक्यता आहे. त्यानंतरचा पुढचा तालुका आपण बघूया. पुढचा जो तालुका आहे तो आहे वैजापूर. बघा, वैजापूरमध्ये बऱ्याच लोकांना म्हणजेच नव्वद टक्के लोकांच्या खात्यावरती अजूनही रक्कम जमा झालेली नाही. वैजापूर तालुक्यामध्ये नव्वद टक्के लोकांच्या खात्यावरती अजूनही रक्कम जमा झालेली नाही. आम्ही चौकशी केली असता ती रक्कम तुम्हाला या महिन्याच्या शेवटीपर्यंत म्हणजेच एप्रिल महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत कधीही येण्याची शक्यता आहे. तर बघा, वैजापूरचे कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. या महिन्याच्या शेवटपर्यंत तुमच्या खात्यावरती ती रक्कम येण्याची शक्यता आहे अशी माहिती तहसील कार्यालयाकडून मिळाली आहे. ठीक आहे, आता पुढील तालुका आपण बघूया. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढील तालुका आहे फुलंब्री. तर फुलंब्री तालुक्यामध्ये देखील डी बी टीच्या माध्यमातून बऱ्याच लोकांच्या खात्यावरती पैसे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत. आता किती लोकांच्या खात्यावरती किती तारखेला झालेली आहेत याची माहिती एक्झॅक्ट उपलब्ध नाही. तर फुलंब्रीची माहिती आम्ही तुम्हाला उपलब्ध करून निश्चितच सांगण्याचा प्रयत्न करू. परंतु जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलला जाऊन तुमचे प्रश्न विचारायला विसरू नका. या व्हिडिओचा कमेंट बॉक्स बंद असेल, तुम्ही breaking news Bharat T V या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यावरती तुमचे प्रश्न विचारायला विसरू नका. पुढील जो महत्त्वाचा तालुका आहे तो आहे वाशी. वाशी तालुका हा उस्मानाबाद इथे येतो. तर वाशी तालुक्यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा होण्यास आज सुरुवात होणार आहे. तर वाशीचे कोण कोण लोक आहे लवकरात लवकर कमेंट करून सांगा. तसेच पुढचा तालुका आहे तुळजापूर. तुळजापूर भवानी मातेचा तुळजापूर इथे ट्रान्झॅक्शन आधीच चालू झालेले आहे. आपण या विषयीची माहिती आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे तुळजापूरविषयी. तर कोण कोण श्रोता तुळजापूरचे आहेत त्यांनी आधीचे व्हिडिओ बघून घ्या आणि तुम्हाला माहिती मिळेल की कधीपासून तुळजापूरमध्ये ट्रान्झॅक्शन चालू झालेले आहे. त्यानंतर आहे परंडा. परंडा परंडामध्ये देखील पैसे वाटपास बारा तारखेला सुरुवात होणार आहे. आज आहे अकरा तारीख आणि बारा तारखेला तुमच्या इकडे पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. कलंब कलम जो आहे कल कळंब कळंबमध्ये तीस तारखेपासूनच ट्रान्झॅक्शन चालू झालं आहे. तसेच किती तारखेला कोणत्या लोकांच्या खात्यामध्ये पैसे आले याची माहिती तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही या आधीचे व्हिडिओ बघायला विसरू नका. कळंबची माहिती दिलेली आहे. कळंब जो उस्मानाबाद इथे आहे त्या कळंबची आम्ही माहिती दिलेली आहे. ठीक आहे, आता पुढील तालुका आपण बघूया. शिरपूर तालुका आहे. पुढील तालुका जो आहे तो शिरपूर आहे. शिरपूरमध्ये तेरा तारखेपासून ट्रान्झॅक्शन सुरू होण्याची दाट शक्यता आहे. तेरा तारखेला सायंकाळपर्यंत काही लोकांच्या खात्यावरती शिरपूरमध्ये पैसे जमा होतील. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा तालुका आहे सिंदखेड. सिंदखेडमध्ये देखील आज आज दुपारपासून ट्रान्झॅक्शन सुरू होण्याची शक्यता आहे. सिंदखेडमध्ये आज दुपारपासून बऱ्याच लोकांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पुढील जो तालुका आहे तो धुले. धुले तालुक्यामध्ये, धुळे जिल्हा नसून धुळे तालुक्यामध्ये कोण कोण आहेत धुळे तालुक्यातील श्रोता लगेच कमेंट करून सांगा. तर धुळेमध्ये आधीपासूनच ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहेत. आता कोणत्या दिवसापासून धुळेमध्ये ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहेत याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती बऱ्याच व्हिडिओमध्ये उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही आधीचे व्हिडिओ पहा जेणेकरून तुम्हाला कळेल की धुळ्यामध्ये कधी पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आता पटापट कमेंट करून सांगा की धुळेचे कोण लोकं आहेत. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती जाऊन विचारायला विसरू नका. ठीक आहे, याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर याला सबस्क्राईब करा जेणेकरून येणारे सर्व पुढील तालुक्याचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, आता पुढील तालुके आपण बघणार आहोत ते देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत. बरेच श्रोता पुढील तालुक्यामधील आहेत. पुढील तालुका आहे शेगाव, सेनगाव. सेनगावमध्ये, शेगाव नाही सेनगाव, सेनगावमध्ये कोण कोण श्रोता आहेत लवकरात लवकर कमेंट करून सांगा. तर आज आज म्हणजेच अकरा तारखेला सेनगावमध्ये ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. आता पुढील तालुका आहे कळमनुरी. कळमनुरीचे कोण कोण श्रोता आहेत पटापट चला कमेंट करून सांगा. कम कळमनुरी कळमनुरीमध्ये आज सकाळपासून ट्रान्झॅक्शन होण्यास सुरुवात झालेली आहे. कळमनुरीमध्ये आज सकाळपासून ट्रान्झॅक्शन होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आहे बसमत. बसमत तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. बसमतच्या श्रोत्यांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्या तालुक्यातील बऱ्याच लोकांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्हाला आलेले आहेत की नाही बसमत तालुक्याची श्रोता पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील तालुका आहे हिंगोली. हिंगोली तालुक्यामध्ये, हिंगोली जिल्हा नसून हिंगोली तालुक्यामध्ये कोण कोण श्रोता राहतात पटापट कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आज सकाळपासून ट्रान्झॅक्शन सुरुवात झालेली आहे. सर्वात आधी ज्यांच्याकडे एस बी आयचं खातं आहे त्यांच्या खात्यामध्ये हिंगोली तालुक्यामध्ये पैसे जमा झालेली आहेत. ही माहिती आम्हाला कार्यालयाकडून मिळाली आहे. तुमचं जे तहसील कार्यालय आहे इथे चौकशी आम्ही केलेली आहे. त्यानंतर आहे औंढा नागनाथ. अत्यंत आनंदाची बातमी आहे की औंढा नागनाथ या तालुक्यामध्ये देखील पैशाचे ट्रान्झॅक्शन आजपासून सुरुवात होणार आहे. औंढा नागनाथमध्ये पैशाचे ट्रान्झॅक्शन आजपासून सुरुवात होणार आहेत. तर औंढा नागनाथची कोण कोण लोकं आहेत पटापट कमेंट करून सांगा. हिंगोलीच्या आसपास असणारी ही सर्व शहरे आहेत, हे सर्व तालुके आहेत. तर लवकरात लवकर तुमचं नाव कमेंट करा. कुठे कमेंट करणार तर breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलला तुम्ही तुमचं नाव जे आहे तर ते कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलला जा आणि त्याला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामधले काही प्रश्न किंवा शंका तिथे विचारा. आम्ही त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला त्याच चॅनलवरती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
श्रोते हो, चला तर भेटूया पुनश्च एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.